मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
गौण खनिज आणि वाळू धोरणावर राज्याचे लोकायुक्त यांनी महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित केले असून आता महसूल विभागासह गृह विभाग आणि परिवहन विभागावरही जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. शासनाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयानंतर राज्यात गौण खनिजाचे अवैध उत्खननावर मोठ्या प्रमाणात जरब बसणार आहे. दरम्यान, सदर आदेशाचे प्रशासनानं योग्यरित्या पालन केल्यास वाळू माफियांच्या गोरखधंद्यांवर गाच पडणार आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी लोकायुक्तांकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्यानं शासनाला राज्यभरातील गौण खनिज धोरणाबद्दल कठोर निर्णय घ्यावा लागलाय. अवैधरित्या गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक यावर आळा घालण्यासाठी पूर्वी शासनाच्या माध्यमानं केवळ महसूल विभागाची जबाबदारी निश्चित करण्यात आली होती. परिणामी आपल्या प्रशासकीय कामाव्यतिरिक्त वाळू मुरुम उत्खननाच्या अवैध अनेक गंभीर बाबींकडे लक्ष देण्याविषयी अधिकाऱ्यांकडे पुरेसा वेळ मिळत नव्हता. त्याचबरोबर काही अधिकारी वाळू माफियांसोबत हितसंबंध जोपासत असल्यामुळे शासनाचे धोरण निष्फळ ठरत होते. याशिवाय महाराष्ट्र राज्य युवा सामाजिक पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी लोकायुक्त यांच्याकडे गृह आणि परिवहन विभागावर गौण खनिज ध्येय आणि धोरण याबाबत जबाबदारी निश्चित करण्यात यावी अशी मागणी केली होती. मोठ्या प्रमाणात नदीपात्रात होत असलेल्या वाळू उत्खननामुळे नदीपात्राची मोठ्या प्रमाणात हानी होते आणि नदीचा प्रवाह बदलून त्या परिसरातील शेती आणि मानवी वसाहतीचं नुकसान होऊन जीवित आणि वित्तहानी होऊ शकते, अशी भीती चंद्रकांत खरात यांनी आपल्या सादर केलेल्या तक्रारीत व्यक्त केली होती. यावर पर्यावरण विभागाच्या अहवालावरून लोकायुक्त तथा न्यायमूर्ती विद्याधर कानडे यांनी गत दहा जून रोजी सदर आदेश दिले आहेत. गौण खनिजाच्या अवैध उत्खननासंदर्भात आता महसूल विभागासोबतच गृह आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे अवैध गौण खनिज संदर्भात कारवाई करण्याचे अधिकार केवळ महसूल विभागाचे न राहता यामध्ये दोन नवीन विभागाची भर पडली आहे. परिणामी कारवाईचा धाक दाखवून वाळू माफियांशी वाटाघाटी करण्याचा गैरप्रकारावर मोठ्या प्रमाणावर आळा बसणार आहे. लोकायुक्तांनी नव्यानं जारी केलेल्या आदेशात तक्रारकर्ते श्री खरात यांनी सुचवलेल्या बाबींवर भाष्य करताना अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक प्रकरणी मंत्रालय स्तरावर त्यांच्या तक्रारीवर अधिकारी आणि कर्मचारी यांच्याविरुद्ध प्रस्तावित केलेल्या प्रशासकीय कार्यवाहीबाबत प्रलंबित असलेली कार्यवाही सहा आठवड्याच्या आत निकाली काढण्याचे आदेश दिलेत. गौण खनिजाच्या ध्येय धोरणाबाबत कारवाईचा अधिकार महसूल विभागासोबतच इतर विभागाकडे जबाबदारी निश्चित करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते श्री खरात यांनी लोकायुक्त आणि मंत्रालय मुंबई स्तरावर सातत्यानं पाठपुरावा केला. त्याचं फलित म्हणून राज्यभरात गौण खनिज संदर्भात नव्यानं धोरण जाहीर झालंय. लोकायुक्तांनी काढलेल्या या आदेशात खरात यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली आहे. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश जिल्ह्यात खडकपूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अवैध वाळू वितरण आणि वाहतुकीवर आळा घालण्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी पोलीस विभागाला आवर्जून वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. लोकायुक्त यांच्या आताच्या आदेशानंतर पोलीस आणि परिवहन विभागावर उच्च स्तरावर अधिकृतरित्या जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.